एक गरीब गरीब कुटुंब शेतामध्ये काम करत होतं. गरीब कुटुंब बिचारं शेतामध्ये काम करत होतं. काम करत असताना ना जाने कुठनं तो वाघ आला. पाळण्यामध्ये त्या माऊलीचं लेकरू आहे, त्या माऊलीच्या लेकराला त्यांनी उचललं, डोकं मुखामध्ये, आणि ओढत ओढत घेऊन चालला. त्या माऊलीने बघितलं आणि किंकाळी फोडली, अरे वाघ माझ्या लेकराला घेऊन चालला. ती माऊली आरडली, अरे माझं लेकरू वाचवा रे, वाचवा रे, वाचवा. मेरे नाथ, वाघीण जशी दहाड वाघिणीने मारावी, डरकाळी फोडावी, अशी ती माऊली आहे, डरकाळी फोडते, अरे वाचवा माझ्या लेकराला, अरे सोड रे माझ्या लेकराला, सोड. माय बाप, ती माऊली धावत पळत येते, तिला भीती नाही वाटत का? आईचं अंतकरण आहे. पाठीमागे लागते, उडी मारते, त्या लेकराचे पाय पकडते आणि वाघाला सांगते, सोड रे माझ्या लेकराला, सोड माझ्या काळजाच्या तुकड्याला, सोड रे राजा माझ्या लेकराला सोड. त्या लेकरासहित त्या आईला वाघ ओढत ओढत दरीमध्ये नेतो. ही खबर त्या मुलाच्या पित्याला कळते. माझ्या लेकराला आणि पत्नीला वाघाने घेऊन गेलाय, लेकराला आणि पत्नीला वाघ घेऊन गेलाय. त्या दरीकडे तो बाप आरोळी ठोकत धावत पळतो. पण महाराज ऐका, त्या दरीमध्ये गेल्यानंतर वाघ सुद्धा एका आईच्या शक्तीसमोर घाबरतो, हारतो. ज्या माऊलीने ज्या लेकराचे पावलं पकडले, अरे सोड माझ्या लेकराला, सोड माझ्या लेकराला, अरे सोड रे माझ्या लेकराला, माझ्या काळजाच्या तुकड्याला नको रे खाऊ, सोड माझ्या लेकराला. ते वाघ सुद्धा त्या लेकराचं मुख सोडतो मायबाप, आणि ते पडलेलं लेकरू त्या माऊलीच्या मांडीवरती ती माऊली घेते, आपल्या हृदयाशी लावते, आपल्या लेकराला पाहते, बोल ना रे माझ्या राजा, बोल ना. आज आईचं आणि लेकराचं ते प्रेम पाहून वाघ सुद्धा कदाचित रडत असेल. तो वाघ समोर बसलेला, दोन पावलावरती ती माऊली आहे, ते लेकरू आहे. अरे त्याला एवढं गोड अन्न मिळालं, पण त्या माऊलीसमोर त्यांनी त्या लेकराचा त्याग केला. वाघ तिथेच बसला आणि वरती दरीच्या वरती तो पिता आला. पित्याने बघितलं, माझं लेकरू आणि बायको सुरक्षित आहे, बसलेले आहे, वाघ शेजारी आहे. त्याने मोठा दगड घेतला आणि वरतून दगड मारणार तेवढ्यामध्ये खालनं वाघाने फक्त डरकाळी फोडली, डरकाळी.
खालनं वाघाने डरकाळी फोडली, झडप घातल्यासारखं केलं फक्त, तर डरकाळीच्या आवाजाने त्याने दगड फेकून दिला आणि धाव ठोकत धूम ठोकत गावामध्ये आला. मायबाप ऐका, आपल्या लेकरासाठी प्राण गेला तरी चालेल, पण माझं लेकरू सुरक्षित राहावं ही ज्याची भावना आहे ना तिला माय म्हणतात. आईची जागा नाही कोणी घेऊ शकत हो. आई आईच असते दादा, आईची जागा कोणी घेऊ शकतं का हो? अजून 2-3 मिनिटं घेतो मा तुमच्यासाठी. आई कळेल. माझा प्रश्न आहे तुम्हाला, ज्यांची ज्यांची लग्न झाले त्यांच्यासाठी, त्यांना कळेल. मा आपल्याला माहेरचा आनंद कुठपर्यंत आहे हो? माहेरामधला आनंद, माहेरचा आनंद कुठपर्यंत, हक्काचं माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरची म्हातारी माई जिवंत आहे तोपर्यंत, म्हातारा बाप जिवंत आहे तोपर्यंत, बरोबर? एकदा का माहेरची माय संपली ना आणि बाप संपला ना, मग आम्ही आपोआप माहेरची पाहुणे बनतो. अरे म्हातारी माय असू द्या, दिवाळी जवळ येऊ द्या, ती म्हातारी माय आपल्या लेकराला सांगते, बाळ्या अरे ताईला फोन केला का, दीदीला फोन केला का? हो आई करतो करतो. अरे बरोबर आहे, आम्ही म्हातारे झालो, तुला तर वाटतं तिने येऊच नाही. अरे माझं एकुलतं एक लेकरू आहे रे, 4 महिने 2 दिवसाची पाहुणी आहे, 2 दिवस तरी तिला विसरत जाऊ नको रे कार्ट्या, बोलो माझ्या लेकराला. हक्काने म्हणणारी ती फक्त आई आहे. एकदा माहेर संपलं ना माय बाप, आई संपली ना माय बाप, मग आमचं माहेर संपलं. प्रेमाने बोला राधे राधे. मग आम्ही आपोआप त्या माहेरची पाहुणे बनतो, पाहुणे. नंतर ते प्रेम कुठे मिळतं? म्हणून आई आई आहे. सती मातेची मा पुढे येते, हृदयाशी लावते. सती का आलीस बाळा, नको यायला होतं. सती मातेचा अपमान होतो. सती माता तिथे दक्षाकडे पाहते आणि दक्षाकडे पाहून दक्षाला म्हणते, हे दक्ष, सुनहु सभासद सकल मुनिंदा करही सुनी कही सुनी जिन्नी शंकर निंदा. अरे ज्यांनी ज्यांनी माझ्या भोले बाबाचा अपराध केला, निंदा केली, लक्षात ठेवा, प्रत्येकाला योग्य ते फळ मिळेल. श्राप आहे माझा.
सती माता श्राप देते आणि आपला डाव्या पायाचा अंगठा जमिनीमध्ये काढते, अग्नी प्रज्वलित करते आणि सती माता त्याच्यामध्ये उडी मारते, देहत्याग करते. आणि तीच सती पुढे पार्वती बनते, भगवान भोले बाबाला प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करते आणि नंतर भगवान भोले बाबाला प्राप्त करते. याचा अर्थ सती माता फक्त पतीचं ऐकत नाही, तर मायबाप एक जन्म घ्यावा लागतो. म्हणून मा या कथेमधून, या सतीचरित्रामधून आम्हाला एकच शिकायला मिळतं दादा, पती हा परमेश्वर असतो. ते विचारात जे काही सांगत असेल ना त्याचं अनुकरण करावं. पती सांगत असेल ना तर काहीतरी आमच्या भल्यासाठीच सांगत असतो. कारण जेवढी विचार करण्याची क्षमता यांच्याकडे तेवढी विचार करण्याची क्षमता आपल्याकडे नाही. म्हणून ऐकावं, ऐकावं, पण असंही काही ऐकू नये. काही काय म्हणतील मग आता महाराजांनी सांगितलं जाऊ दे ढाब्यावर, जरा टेन्शन कमी होतं है ना. एक वाक्य व्यवस्थित आहे का? पती हा परमेश्वर असतो, पण कधी परमेश्वर थम्सअप पेत नसतो. ज्यांचा परमेश्वर थम्सअप पेत असतो त्यांनी जळकं लाकूड काढलं तरी हरकत नाही, क्षमा करा. हा, ऐकावं पण काही ऐकू नये, तेही त्यालाही शास्त्र आहे. आता मला बोलायला वेळ नाही, वेळ मिळाला तर परत कधीतरी बोलेल. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. पुढे भगवान कर्दमजींच्या घरी देवहूती मातेचा जन्म, देवहूती माता कर्दमजींना दिली जाते, जिंच्या घरी भगवान कपिल देवजी येतात. कपिल आणि देवहूती संवाद फार गोड आहे. कपिल देवहूती संवाद फार गोड आहे. कर्दमजींचा आणि भगवान देवहूती मातेचा विवाह कसा होतो यांचं चरित्र एवढं सुंदर आहे ना मायबाप. भगवंताची इच्छा साधू संतांचं लग्न व्हावं, देवाची आज्ञा म्हणून मनुराजाला आणि शतरूपाला देवहूती कर्दमजींना द्यायला भगवान सांगतात. त्यांचा दोघा जणांचा विवाह व्हायचा. पण हे बाळांनो, तुमच्यासाठी सांगतो, मुलगी कशी बघायची हे इथे शिकायला मिळतं, तेवढंच बोलून पुढे जातो. हां ऐका, ज्यांचं ज्यांचं लग्न नाही झालं त्यांनी त्यांनी ऐका. आता तसं मुली बघण्याचा प्रश्न संपला म्हणायचं, आता मुलींनी मुलं बघायचे. हा ठोंब्या मला पसंत नाही, रिजेक्ट. नाही का? पूर्वी मुलं बघायचे मुलीला, काळीच आहे, गोरीच आहे, सावळीच आहे, नकटीच आहे, चपटीच आहे, अरे तू बघ ना दुसऱ्याच्या लेकराला. आमच्या गावात जाऊ दे, आमच्या गावातलं नाही सांगत, सांगू. एकाने 51 पोरी बघितल्या, 51 51 51 पोरी बघितल्या, शेवट अशी केली, 2 महिन्यात फारकती झाली. प्रेमाने बोला राधे राधे.